मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, CMEGP, PMEGP, PMFME अशा ज्या सबसिडीच्या योजना आहेत त्या योजनामध्ये विशेष करून CMEGP आणि PMEGPची जी योजना आहे ती योजना मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस सेक्टरसाठी आहे. आता गमतीशीर घटना घडताना दिसत आहेत आणि त्या घटना म्हणजे असे धंदे करू नये म्हणून मी या व्हिडिओत सगळे डिटेल तुम्हाला बोलतो. मित्रांनो, समजा आपला ट्रेडिंगचा बिझनेस आहे आणि आपल्याला पैसे ट्रेडिंगसाठी पाहिजे आहेत आणि कोणीतरी तुम्हाला असं सजेस्ट केलं की ठीक आहे, तुझी फाईल आपण करून देऊ, फाईल टाकू, मग तू मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी दाखवू, मग पैसे मंजूर झाले एकदा की ते पैसे आपण दुसरीकडे वापरू, म्हणजे मशीन घेऊ किंवा मशीन न घेता आपण ते पैसे वापरू, असं कोणीतरी सजेस्ट केलं. आणि माणसाचा स्वभाव आहे की आपल्याला लागणाऱ्या गोष्टीबद्दल जो गोड बोलतो ते आपल्याला खरं वाटतं आणि मग ते करायला लागतं. किंवा घर बांधायचं आहे, त्याच्यासाठी पैसे कमी पडले, इकडं सबसिडी मिळते म्हणून मी प्रपोजल केलो, त्यातले पैसे घेऊ आणि बांधू, असा प्लॅन करून, म्हणजे सांगणारे खूप सारं सांगतात असं करा तसं करा, मग तसा प्लॅन करून आपण एखादी प्रपोजल केलं आणि समजा सगळ्या गोष्टी तुम्ही क्लिअर कट केल्या आणि मध्ये कोणीतरी मिडलमन टाकले वगैरे वगैरे जे काय असेल, तुमचं फाईल एखाद्या वेळेस सँक्शन झाली, बँकेने सँक्शन झाली. एक उदाहरण म्हणून समजा एक 10 लाखाची फाईल तुम्ही केली, त्याच्यात 2 लाख वर्किंग कॅपिटल आहे, 8 लाख मशिनरीची कॉस्ट आहे. तर हे मशिनरीचे पैसे जे आहेत तो जो मॅन्युफॅक्चरर आहे मशीनचा किंवा ज्याचं तुम्ही कोटेशन देताय त्याला ते पैसे जाणार. हा नियम आहे बँकेचा आणि हा नियम एवढ्यासाठीच केला की मध्ये साटेलोटं होऊ नये म्हणून. आता समजा 8 लाख रुपये त्या मशिनरीवाल्याला जाणार आहेत. गमतीशीर बघा, ज्यावेळेस अगोदर बरेच लोक मला हे म्हणतात की कोटेशनला पैसे लागतात. कोटेशनला पैसे नाही लागत. कोटेशनला पैसे कधी लागतात? ज्यावेळेस सप्लायरला हे लक्षात येतं की हा घेणार नाही आहे, हा नुसते ॲडजस्टमेंट करणार आहे, त्यावेळेस तो कोटेशनला पैसे लागतात. म्हणजे सुरुवातीपासूनच खिसा कापायचं काम चालू होतं. पण ठीक आहे, एवढं होऊनही समजा तुम्हाला एक 8 लाख रुपये ज्यावर तुम्हाला मशीन घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी एखाद्या व्यक्तीचं कोटेशन द्यायचं आणि त्याला ते जाणार आहे. आणि आपल्या डोक्यात असं असतं, समजा असेल की मशिनरी घ्यायचीच नाही, तिथं सगळी ॲडजस्टमेंट करायची आहे आणि असला धंदा केल्यानं पुढं काय काय होतं. तर 8 लाख रुपयाचं ज्यावेळेस तो सप्लायर कोटेशन देतो मित्रांनो, तो काही वेडा नाही आहे, मॅन्युफॅक्चरर आहे, तो मशिनरीचं कोटेशन देतो. आणि ज्यावेळेस आपलं बँकेकडचं चेक त्याच्याकडं जाईल किंवा DD जे काय असेल त्याच्याकडं जाईल आणि तुम्हाला मशीन घ्यायची नाही, तर तो म्हणेल ठीक आहे बाबा, 18% GST भर, ठीक आहे, आणि मी तुला का फेवर करावं? आणि त्या फेवरच्या पोटी समजा एक 10% रक्कम दे, म्हणजे ती 10% आणि 18% किती झाले? 28%. 8 लाखाच्या 28% रक्कम कुठं गेली? बुडीत गेली, ज्याचा काही फायदा नाही जर तुम्ही केलात तरी. काय झाली? टोटल बुडीत गेली. आणि हा करणारा मिडलमॅन एक 10% मध्ये घेतो, 2-4% तरी घेतोच घेतो. म्हणजे 28 आणि 2 30%, म्हणजे 30% धंदा सुरू होण्या अगोदर बुडीत खात्यात जमा झाली. म्हणजे किती काय झालं? 8 लाखामधले 30% म्हणजे जवळ 2.5 लाख रुपये काहीही न करता आपल्याला भुर्दंड बसला. म्हणजे 8 लाखातला 2.5 लाख घेतले, 5,60,000 रुपये माझ्या हातात पडले आणि त्या 5,60,000मधनं मी धंदा करणार आणि व्याज कितीचं भरणार? 8 लाखाचं. आणि डेड इन्व्हेस्टमेंट किती झाली? 2,40,000, जे काही 8 त्रिक 24, 2,40,000 रुपये डेड इन्व्हेस्टमेंट झाली. आता कुठल्याही धंद्याचा जर विचार केला, खूप लोक फोन करा 100% नफा मिळणारा कुठला धंदा, असा कुठलाच धंदा नाही. कुठल्याही धंद्यात 10%, 15%, 20% नफा असतो जास्तीत जास्त. आता 10% 15%चा नफा कमवण्यासाठी 30% अगोदरच बुडीत घातलेले आणि मग त्याच्यावर सुरू झालेला व्याज, धंदा चालेल का मित्रांनो? तुम्ही सांगा, पटतं का तुम्हाला? हा धंदा चालेल का? 100% सुरुवातीला हातात पैसा खेळत असतो म्हणून मग मजा वाटत असते, काय नाही काय नाही काय नाही. आणि वर्ष झाला की हळूहळू हळूहळू हातातले पैसे संपत जातात, टर्नओव्हर फिरायला लागतं, EMI भरायला पैसे राहत नाहीत आणि मग हळूहळू कळायला लागतं की आपलं काहीतरी झाला धिंगाणा. सबसिडी समजा तुम्ही सगळं दाखवलं, सबसिडी जमा झाली खात्याला, सबसिडी जमा झाली तरी वाटप होत नाही, वाटप व्हेरिफिकेशन शिवाय होत. पूर्ण ऐका, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. त्याच्याशिवाय वाटप होत नाही. आता व्हेरिफिकेशनला आलं, मशीनच नाही जाग्यावर, आणि मग आता मशीन नाही, याची सबसिडी वापस जाणार. बँक अधिकाऱ्याला वाटतं अरे त्यानं घेतलंच नाही, मग मी याचा रिपोर्ट का द्यायचा, मला काय? आणि मग सरकारी अधिकारी याच्याकडनं सबसिडी देतो, तो म्हणजे माझं काय, मी कशाला रिपोर्ट देऊ तुझा, तुझ्या जागी काहीच नाही. म्हणजे सबसिडी काय झाली? रिटर्न. आता सबसिडीवर जे व्याज लागणार होतं, सबसिडी रिटर्न गेली, म्हणून त्या सबसिडीवरचा सगळा व्याज सुरुवातीपासून धनकन वसूल करणार बँक, सोडणार नाही. आता कुठल्या भावात पडेल? मग हे सगळा खेळ जो आहे ना, कुठल्याही विचार न करता होणारा जो खेळ आहे, म्हणून तर एवढे मोठे उद्योग जे देतात ते म्हणजे अविचार केल्यानं बंद पडतात. आणि मग काय होतं, त्या CMEGPतून PMEGPतून दिलेल्या कर्जाची परतफेड न होत असल्यामुळं या योजना चांगल्या नाहीत आणि या योजनेमध्ये कर्ज देण्यास आम्ही तयार नाही असं बँक शासनाकडं सुरू करतो. आणि मग शासन ओरडायला सुरू करतं की आम्ही चांगल्या योजना आणलं तरी बँका पैसे देत नाहीत. खेळ कुठून सुरू झाला विचार करा. असले धंदे बिलकुल करायचे नाही. खरोखर आपण करणार असू तरच त्यामध्ये पडलं पाहिजे हे लक्षात ठेवा. हे जे छुपे दरवाजे ज्याला म्हणतो आपण की इकडून मंजूर करून घ्यायचं आणि तिकडून वापरायचा विचार आहे आणि मग काय होईल, बिलकुल नका. मुळात समजून घेणं आणि त्याप्रमाणे ॲप्लिकेशन करणं अति गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून मी म्हणतोय की असे धंदे बिलकुल करू नका. बुडणार, 100% बुडणार. मी आपण बुडावं म्हणून व्हिडिओ नाही करत, पण त्यापासून बाहेर यावं म्हणून व्हिडिओ करतो. आवडलं तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. बघत राहा माझं यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.